2 कोटी 74 लाख 87 हजार रुपये घेऊन रक्कम परत न करता फसवणूक केल्यानं वैशाली कोळी, संतोष कोळी, चैतन्य कोळी आणि कृष्णा मिलन शुक्ला उर्फ बाबा शुक्ला यांच्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैशाली कोळी आणि तिचे पती संतोष कोळी, त्यांचा मुलगा चैतन्य कोळी, कृष्ण मिलन शुक्ला उर्फ बाबा शुक्ला यांनी आपसात संगनमत करून खोटा MOU करारनामा दाखवून कोपरखैरणे येथे जुनी बिल्डिंग विकत घेणार असल्याचं अश्विनी भोसले उर्फ अश्विनी मालगावकर यांना सांगितलं. त्यामध्ये 50% नफा मिळवून देतो असं सांगून 30 लाख 57 हजारांची रक्कम आणि 19 लाख 45 हजार 47 रुपये ऑनलाईन व धनादेशाद्वारे घेतले. तातडीची अडचण आहे असं सांगून अडीच लाखांचे दागिने घेऊन ते गहाण ठेवून अश्विनी यांच्याकडून 52 लाख 52 हजार रुपये घेऊन परत न करता त्यांची फसवणूक केली. त्यांच्या नावानं खोटा करारनामा करून त्यावर त्यांची बनावट सही केली. ओळखीची महिला सोनल वारदे यांच्याकडूनही रोखीने 66 लाख 42 हजार आणि ऑनलाईन 29 लाख 72 हजार एवढी रक्कम घेतली. यात एकूण 96 लाख 15 हजार रक्कम परत केली नाही. सविता शेंडे यांच्याकडूनही 1 कोटी 26 लाख 20 हजार एवढी रक्कम घेऊन चौघांनी अपहार केलाय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.